हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पण तुमचे स्वागत आहे. तर आज आहे आमच्या भैयांनी जे इलेक्ट्रिकलचं दुकान टाकले त्याची ओपनिंग. तोच आनंदाचा क्षण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बाहेर मी अशी रांगोळी काढली होती, खूप गडबडीत काढली होती. नंतर पूजेला सुरुवात झाली. ब्राह्मण काकांनी अशी बाहेर स्वास्तिक काढायला लावली होती आणि नारळ फोडायला सांगितलं. नंतर दुकानामध्ये प्रवेश केला. यांच्या खांद्यावर कळस होता आणि माझ्या हातात ताट होतं.
पुसून घे. नमस्कार केला व तिला अपेक्षित असणारे असे वाक्य बोलू लागला. तो दूत साधवाने जावाला बरोबर तो पोस्टाचा पैसा घेऊन आपल्या गावाच्या जवळ आले आहेत. आपल्या मुली तर असं बांधायचं. फोटो पैसे बांधा तो खेळायचा.
पूजा झाली आणि त्यानंतर मी बनले होते फोटोग्राफर. काकीच्या आणि मामांच्या काही फोटो काढल्या. बाहेर पाहुणे पण येत होते, त्यांनी पण त्यांच्या फोटो काढून घेतल्या. आणि नाश्ता आला होता, तर सगळ्यात अगोदर अन्वेषने नाश्ता करून घेतला. आणि आईची आज खूप आठवण येत होती. या आनंदाच्या क्षणी त्या असत्या तर त्यांना किती छान वाटलं असतं. त्या माझ्या वहिनी या मला साडी घेऊन आल्या होत्या. अन्वेष आणि अंजनी या दोघांनी गेल्यापासून फुगे काढायला सुरुवात केली होती. खरंच या फुग्यासाठी मला या दोघांनी दिवसभर खूप परेशान केलं. त्यानंतर आम्ही नाश्त्याला बसलो सगळे. या माझ्या छोट्या नणंदबाई आहेत आणि या मोठ्या आहेत, यांच्यापेक्षा पण आणखीन एक मोठ्या आहेत, पण त्यांचा बाळ छोटा असल्यामुळे त्या आल्या नाहीत. आज पोट खूप मोठं केलं होतं, कारण कोणत्याही पाहुणे आल्या की त्यांच्यासोबत नाश्ता करायचं असं आमचं दिवसभर सुरू होतं. आणि इथं बाहेर पण पाहुणे येत होते. आणि आज अन्वेषचं असं सुरू होतं की फुगे घ्यायचे, ते कोणाकोणतरी सोडून घ्यायचे, यांनी नाही दिले की दुसऱ्याकडे जायचे, दुसऱ्यांनी नाही दिले की तिसऱ्याकडे जायचे. इथं माझ्याकडे आला होता मामा फुगे सोडून द्यायना म्हणून. मी ना त्या फुग्यातली हवा सोडून द्यायची आणि परत त्यात हवा भरायची आणि असा आवाज करत त्यातली हवा सोडून द्यायची. असं या दोघांचं दिवसभर सुरू होतं. खूप परेशान केलं होतं मला तर या दोघांनी. मलाच नाही तर यांनी सगळ्यांनाच खूप परेशान केलं होतं.
आणि ह्या आहेत आमच्या दोन मावशी आणि समोरच्या त्या आजी. बाहेर माणसं बसली होती आणि आतमध्ये आम्ही बायका. आणि महत्त्वाचं तर सांगायचंच राहिलं, आमच्या दुकानाचं नाव आहे मातोश्री इलेक्ट्रिकल्स अँड लाईट आणि याचा पत्ता आहे MIDC police station समोर, बार्शी रोड, लातूर. जर तुम्ही लातूरात राहत असाल किंवा लातूरच्या आसपास कोणत्याही गावात राहत असाल तर अवश्य भेट द्या आणि इथे सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल सामान आणि लाईट्स मिळतील, तेही होलसेल रेटमध्ये मिळतील. आणि आम्ही पण खरेदी केली आहे पैसे न देता. पाहुणे आणखीन येत होते, पण आम्ही निघालो. लहान मुलं सोबत होती, ते बसून म्हणत होते थंडी वाजेल म्हणून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.